जालना येथील एका मंगल कार्यालयात शनिवारी 20 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता साऊंड, लाईट आणि जनरेटर असोसिएशनची बैठक पार पडली. यावेळी शासनाने घातलेल्या बंदीमुळे आलेल्या अडचणींवर सखोल चर्चा करण्यात आली. या बैठकीला जालना जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधून शेकडो साऊंड, लाईट आणि जनरेटर व्यावसायिक, चालक, मालक उपस्थित होते. बैठकीत उपस्थितांनी सरकारच्या निर्णयामुळे त्यांच्या रोजीरोटीवर आणि कुटुंबावर होणाऱ्या आर्थिक परिणामांच्या व्यथा मांडल्या. या उद्योगासाठी त्यांनी बँकांकडून कर्ज घेतलं असून त्यावर अचानक बंदी लागू झाल्याने त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे. त्यामुळे बंदी हटवण्याबाबत तातडीने निर्णय घेतला जावा आणि व्यावसायिकांना पर्यायी नियम आणि मार्गदर्शक सूचना द्याव्यात. साऊंड, लाईट आणि जनरेटर उद्योगात कार्यरत लोकांची नुकसान भरपाई किंवा आर्थिक सहाय्य देण्याचा विचार शासनाने करावा. व्यवसाय चालविण्यासाठी लागणाऱ्या कर्जाची मुदतवाढ किंवा व्याजदरात सवलत देण्याबाबतीत बँकांशी समन्वय करावा. स्थानिक पातळीवर नियमाची माहिती दिली जावी. तसेच इव्हेंटसाठी सुरक्षितता आणि संसाधने कशी पुरवायची याबद्दल मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करावीत. दरम्यान बैठकीत काही व्यावसायिकांनी सरकारच्या विरोधात जोरदार आंदोलन उभारण्याचा आणि आगामी दिवसात बंदीविरोधात व्यापक अभियान राबविण्याचा इशारा दिला. त्यांच्या मागण्यांकडे तात्काळ लक्ष दिले नाही तर तीव्र आंदोलनात्मक पाऊल उचलू शकतात, कारण धंदा बंद झाला तर रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे व्यावसायिकांच्या मागण्या मंजूर करण्यात याव्या आणि घातलेली बंदी उठवावी अशी मागणी करण्यात आली.
जिल्हाध्यक्ष आहेत असोसिएशनचे सुनील सुनील भाई यांनी या असोसिएशनच्या संघटनेसाठी आज मला बोलवलेलं आणि यांच्या बऱ्याच दिवसाचे बरेच प्रॉब्लेम चालू आहेत. वास्तविक पाहता हे जे बंदी म्हणतात, खऱ्या अर्थानं डीजेवर बंदी आलेली नाहीये. फक्त सुप्रीम कोर्टाचा आदेश होता की डीजे मुक्त गणेश उत्सव व्हावा म्हणून. वास्तविक पाहता कुठल्याही स्वरूपाची बंदी आलेली नाही, मात्र पोलीस प्रशासन ही दादागिरी करत आहे बंदी आहे म्हणून. म्हणजे जेव्हा हे SP वगैरे यांना भेटतात तेव्हा SP सांगतात की ठीक आहे, तुम्ही तुम्ही तुमच्या 75 डेसिबल मध्ये तुम्ही डीजे वाजवू शकता. आणि जेव्हा पोलीस प्रशासनाकडे, PI कडे जेव्हा जातात हे आणि परमिशन मागतात तेव्हा त्यांना हेतू पुरस्सर परमिशन दिल्या जात नाही. का तर म्हणे लोकांना त्रास होतो. आता इथे असंख्य डीजे व्यावसायिक, पूर्ण जालना जिल्ह्याचे डीजे व्यावसायिक आलेले आहेत आणि प्रत्येक डीजे व्यावसायिकांशी आमचं बोलणं झालेलं आहे. डीजे व्यावसायिकांना आम्ही विचारले की बाबा, तुम्ही कंटिन्यू जर डीजे व्यवसायामध्ये आहात तर सर्वप्रथम तिथे तर तुम्हीच असता, तुम्हाला किती लोकांना आतापर्यंत मेडिकल प्रॉब्लेम उपलब्ध झालेले आहेत? कुठल्या डीजे व्यावसायिकांना प्रॉब्लेम झालेले नाहीत आतापर्यंत. आणि डीजेच्या वाजवण्यामुळे जर प्रॉब्लेम येत असतील काही प्रमाणात तर मला एक सांगा की हे जे गुटखा माफिया चाललेलं आहे, हे गुटख्यानं पूर्ण शहर, पूर्ण महाराष्ट्र ग्रासलेलं आहे. असं असताना वारंवार मी स्वतः SP कडे, IG कडे वारंवार मागणी केलेली आहे. आता आता आपण बघतो हे हे जे जयस्वाल आहेत, जयस्वालचा जो काही गुटखा प्रकरण आहे, कंटिन्यू त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात आणि कंटिन्यू जो काही कंटेनरच्या कंटेनर इथे शहरामध्ये येतात तरी सुद्धा त्यांचा एखादा गुन्हा दाखल झाला की लगेच त्यांना बेल भेटते, त्यांना कुठे तडीपार केलं जात नाही, त्यांच्यावर कुठे एफपीडीए लावल्या जात नाही किंवा त्याच्यावर कुठल्याही प्रकारची बंदी घातल्या जात नाही. मात्र जे जन्म उत्सवापासून अगदी प्रत्येक उत्सव साजरा करतात, अशा उत्सव साजरा करणाऱ्यांना जो काही विरोध प्रशासनामार्फत केला जातोय, हा विरोध अतिशय चुकीचा आहे. कारण हा व्यवसाय हा एक काही गाणे बजावणी नाहीये, हा पोटा पाण्याचा प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये लोकांनी असंख्य पैसा टाकलेला आहे. 30-30, 40-40 लाख रुपये यांनी टाकलेले आहे, कुणी शेती विकलेली, कुणी कर्ज घेतलेले आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर वास्तविक पाहता डीजेला बंदी नसताना सुद्धा जर यांना परमिशन दिला जात नसेल, तर मग ह्या लोक सामूहिक आत्महत्या करावी का या लोकांनी? या लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं प्रशासनाने ठरवलेलं आहे. जेव्हा हे निवडून येतात, जेव्हा आमदार, खासदार, मंत्री म्हणून निवडून येतात, तेव्हा त्यांना त्यांचा उत्सव सेलिब्रेट करण्यासाठी हे असतात, तेव्हा डीजे व्यवसाय तेव्हा त्यांना चालत असतो. परंतु वास्तविक पाहता जेव्हा डीजे व्यावसायिकांना खरी गरज असते, कारण गणेशोत्सव येणार असेल तर यांना एक यांच्यासाठी आनंद उत्सव असतो की आता आपला आपला धंदा चालू होईल. हा एक सीझन असतो, या सीझनची ते वर्षभर वाट बघत असतात आणि प्रशासन काय करतंय, ह्या सीझनवर त्यांचं विरजण टाकतं आणि बंदी बंदी म्हणून म्हणून त्यांना शांत बसून देतं.
सर, आज आमच्या जालन्याच्या संघटनेच्या वतीने पहिली कार्यशाळा या ठिकाणी पार पडत आहोत आणि मागच्या काळामध्ये जो गणेश उत्सव झाला होता, त्या तात्पुरत्या स्वरूपामध्ये आम्हाला साऊंडवर बंदी आली होती. तसं जर बघितलं, या ठिकाणी जवळपास 300-400 साऊंडवाले एकत्र आलेले आहे. प्रत्येक साऊंडची जर तुम्ही किंमत बघितली तर जवळपास 35 ते 40 लाख रुपयाचा एक साऊंड आहे आणि प्रत्येक साऊंड मागे जवळपास 8 ते 10 परिवार एकत्र येऊन काम करतात. जर साऊंडवर बंदी आली तर जवळपास आपल्या ग्रामीण भागामधून आणि जिल्ह्याभरामध्ये 8 परिवार उपासमारीची वेळ या ठिकाणी येणार आहे. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की या अगोदर साऊंड चालत होता आणि या अगोदर साऊंड चालत असताना आम्ही प्रशासनाच्या सूचनेचे कोणत्याही प्रकारचे उल्लंघन केलेले नाही आणि यानंतर सुद्धा करणार नाही. आम्ही संघटनेच्या वतीने एक निर्णय घेतलेला आहे. प्रशासन आम्हाला जो निर्णय ठरवून दिला जाईल त्या निर्णयाचं आम्ही पालन करू आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला साऊंड चालवण्यासाठी प्रशासनाच्या वतीने परमिशन मिळेल अशी आम्ही शासनाकडे विनंती करणार आहोत. आम्ही संघटनेच्या वतीने प्रशासनाला निवेदन देऊन आमच्या ज्या संघटनेच्या वतीने आम्ही निर्णय घेतलेले आहे की कोणताही मोठ्या आवाजामध्ये कर्कश आवाजला साऊंड याच्यानंतर आम्ही वापरणार नाही. प्रशासनाला आम्ही निवेदनात म्हटलं आहे की यानंतर साऊंड वापरत असताना सार्वजनिक ठिकाणी किंवा दवाखाने, शाळा, महाविद्यालय, कोर्ट आणि प्रशासनाची बिल्डिंग या ठिकाणी कुठल्याही प्रकारे आम्ही त्या ठिकाणी साऊंड वापरणार नाही. माझं नाव आहे संतोष वरकर, बदनापूर. माझ्या साऊंडचं नाव आहे नागेश्वर साऊंड, बदनापूर.